वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. नाशिक येथे वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया परिवारातर्फे राज्यस्तरीय नवदुर्गा पुरस्कार व भारत श्री राष्ट्रीय पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नाशिक येथे वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया परिवारातर्फे आयोजित राज्यस्तरीय नवदुर्गा पुरस्कार व भारत श्री राष्ट्रीय पुरस्कार आदर्श पत्रकार पुरस्कार 2025 सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थित हरिभक्त परायण भास्कर महाराज रसाळ, वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे मुख्य संपादक छगनभाऊ कोळेकर, सातपूर सभापती व माजी नगरसेविका माधुरीताई गणेश बोलकर, ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती अध्यक्ष दादासाहेब केदारे यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन उपसंपादक महाराष्ट्र राज्य रमेश गिरी गोसावी, नाशिक जिल्हा उपसंपादक रामचंद्र ताठे, नाशिक रोड प्रतिनिधी मयुरेश कंदळे, नाशिक शहर प्रतिनिधी हर्षल पवार, सिन्नर प्रतिनिधी प्रवीण पवार, मालेगाव उपसंपादक तुकाराम गवळी, सिडको प्रतिनिधी इरतकर साहेब, वारकरी मंच जिल्हा अध्यक्ष रामभाऊ आवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. महाराष्ट्रातील सामाजिक, शिक्षक, डॉक्टर, व्यवसाय, गृहिणी अशा सर्व क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांना राज्यस्तरीय नवदुर्गा पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला व पत्रकार क्षेत्रातील निवडक पत्रकार यांना आदर्श पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आला व नाशिक जिल्ह्यातील निवडक डॉक्टर यांना भारत श्री राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सर्व पुरस्कारार्थींचे वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया परिवारातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.